विश्वातला पहिला चमत्कार आहे. सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. विश्वातला दुसरा चमत्कार आहे, मांडीच नाहीये पण मांडीवर अख्खं जग आहे, याला ज्ञानोबा आहे. आणि विश्वातला तिसरा चमत्कार आहे, सगळा बहुत गुरु केला, याला ज्ञानोबा म्हणतात. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये आईचं नाव नाही आहे, ज्ञानेश्वरीमध्ये वडिलांचं नाव नाही आहे. पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. ज्ञानेश्वरी देवाचंच नाव नाही आहे. अख्ख्या ज्ञानेश्वरीत विठ्ठल शब्द नाही आहे, अख्ख्या ज्ञानेश्वरीत पांडुरंग शब्द नाही आहे. ज्ञानेश्वरीमध्ये 9033 ओव्या आहेत, 3500 दृष्टांत आहेत आणि 1.25 लाख शब्द आहेत. 1.25 लाख शब्द आहेत आणि 9033 ओव्या आहेत. ज्ञानेश्वरीला दोन भाग आहेत, 1 ते 9, 9 ते 18. नवव्या अध्यायात 535 आहे, दहाव्या अध्यायात 335 आहे, 11व्या अध्यायात 708 आहे, 12व्या अध्यायात 247 आहे, 13व्या अध्यायात 1169 आहे, 14व्या अध्यायात 433 आहे, 15व्या अध्यायात 598 आहे, 16व्या अध्यायात 472 आहे, 17व्या अध्यायात 433 आहे आणि 18व्या अध्यायात 1810 आहे. हातावर लिहून घ्या, घरी गेल्या उचका. आणि ज्ञानेश्वरीमध्ये 1.25 लाख शब्दांमध्ये दोनच शब्द फक्त खालचे आहेत. खालचे म्हणजे कमी आहे थोडे. एक शब्द पहिल्या अध्यायात आहे, एक शब्द तिसऱ्या अध्यायात आहे, एक शब्द 16व्या अध्यायात आहे आणि एक शब्द 18व्या अध्यायात आहे. मूर्ख हा शब्द पहिल्या अध्यायात आहे आणि मूर्ख हा शब्द तिसऱ्या अध्यायात आहे आणि गावंडेगा हा शब्द 16व्या अध्यायात आहे आणि गावंडेगा हा शब्द 18व्या अध्यायात आहे. नाहीतर ज्ञानेश्वरीमध्ये सगळे शब्द ब्रह्म आहे. गाथ्यात तसं नाही आहे. गाथ्यात 680 शिव्या आहेत, 680 शिव्या गाथ्यात. ज्याला नवीन कीर्तनकार व्हायची खुमखुमी असेल ना, खुमखुमी, बाबा लय पैसे मिळतात तर मग मला बाबा होऊ द्या, मी पेनड्राईव्ह पाठ करीन आणि कीर्तन करीन, त्याला आपलं ओपन चॅलेंज, ओपन. त्यानं फक्त आयुष्यात कीर्तनामध्ये एक शिवी तुकोबरायची लोकांना सांगायची फक्त, बास एक. तुझ्या आयुष्यातलं ते शेवटचं कीर्तन. तुला जर नाही 1.5 तासात एखाद्यानं भोकासलं तर आपल्याला भेट, तुझा मर्डरच होणार नाही, तू जगणारच नाही. मग तुम्ही म्हणाला असं का? तर गाथ्यामध्ये 680 शिवाय मी लिहून ठेवल्याशिवाय मी सांगणार आहे, पण जायच्या आदल्या दिवशी.
उद्या जायचं तर आज सांगणार आहे. मग तुम्ही म्हणाले गाथ्यात शिव्या का? त्याचं उत्तर ऐका. गाथ्याचा अधिकारी वेगळा आहे आणि ज्ञानेश्वरीचा अधिकारी वेगळा आहे. तुम्ही असं समजू नका का ज्याला गाथा कळतो त्याला ज्ञानेश्वरी कळते, चुकीचं आहे. रामायण सांगणारा भागवत सांगू शकतो, भागवत सांगणारा शिवपुराण.